प्रणिती शिंदे यांच्या गाव भेटीदरम्यान झाला गोंधळ. लोकसभा निवडणुकीची घोषणा कधीही होऊ शकते, त्याआधीच संभाव्य उमेदवारांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. गावभेटी, कार्यकर्ते मेळावे सर्वत्र सुरूच आहेत. सोलापूरच्या आमदार तसेच सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसच्या संभाव्य उमेदवार प्रणिती शिंदे यांची उमेदवारी निश्चित असल्याचं समजतंय. त्यामुळे प्रणिती शिंदे देखील निवडणुकीच्या कामाला लागल्या आहेत. त्यांनी गावभेटीला सुरुवात केली आहे. पण जेव्हा त्या पहिल्यांदाच मंगळवेढा तालुक्यातील पाटखळ या गावी पोहोचल्या तेव्हा तेथे पाहायला मिळालेले चित्र हे वेगळंच होतं. गाव बैठक तर सुरू होती, गावातील लोकही जमले होते आणि त्यात मराठा समाजातील लोकांचा देखील सहभाग होता. पण त्यांनी प्रणिती शिंदे यांना विरोध करायला सुरुवात केली. राजकीय पुढाऱ्यांना गावबंदी असून जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत पुढाऱ्यांना गावात येऊ देणार नाही असं देखील मत आंदोलकांनी स्पष्ट केलं. सोबतच एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देखील द्यायला सुरुवात केली. इतकेच नव्हे तर या गाव बैठकीत प्रणिती शिंदे यांनी आंदोलकांना समजावून सांगण्याचा प्रयत्न देखील केला. पण आंदोलक हे प्रणिती शिंदे यांचं ऐकण्याच्या तयारीतच नव्हते. त्यामुळे प्रणिती शिंदे यांना गाव बैठक न घेताच परत जावं लागलं. आरक्षण घेऊनच गावात या असंही यावेळी मराठा आंदोलकांनी त्यांना सांगितलं. नेमकं या गाव बैठकीत काय घडलं ते आपण या व्हिडिओद्वारे पाहूयात.
नाही, ते विरोधक अ, आमदारांचेच होते ते खरं तर, आणि ते ते बहुतेक नातेवाईक वगैरे होते, पण बाकी कोणत्याही अ, गावात तो तो विषय झाला नाही. आणि सगळ्या गावामध्ये उलट लोक वाट बघतायत अ, की आपला अडचण सोडवणारा अ, कोणीतरी असायला पाहिजे. आणि जिथे अ, अडचण आहे आणि जिथे अ, लोकशाही पद्धतीने लोक बोलायला तयार आहेत तिथे अ, मात्र अ, हे जे बी जे पी सरकार आहे ते तिथे पण लोकांचा गळा दाबायचा प्रयत्न करते, हे अ, तो विषय तिथे होता. पण बाकी सगळ्या गावामध्ये अम, आपण अडीअडचणी ऐकून घेण्यासाठी मी.